नमस्कार मंडळी आणि मैत्रिणींनो, तर आज मी तुम्हाला एक नवीन रेसिपी दाखवत आहे आणि नवरात्रीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वांना आज आजचा दिवस सुखाचा, आरोग्याचा, समाधानाचा जावा अशी मी गणपती बाप्पा चरणी आणि देवी चरणी प्रार्थना करते आणि नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर मी आता बनवत आहे उपवासाचा राजगिऱ्याच्या पिठापासून शिरा, म्हणजे राजगिऱ्याचा शिरा बनवते. तर मस्त दोन तीन चमचे गावठी गावठी तूप टाकलं आहे, साजूक तूप, आणि वाटीभर आहे ना हे राजगिऱ्याचं पीठ घेतलं आहे. आणि बघा हा शिरा खूप छान लागतो आणि नक्की ही रेसिपी तुम्ही ट्राय करा आणि करून खा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा कशी झाला, कसा झाला राजगिऱ्याचा शिरा. आपल्याला कसं रोज रोज म्हणजे खिचडी खाऊन भगर खाऊन कंटाळा येतो, रोज रोज एक एकच खाऊन एकच खाऊन. आणि कारण आहे ना राजगिऱ्याच्या राजगिऱ्याचा शिरा बनवायचं कारण आहे ना, म्हणजे आज आहे सोमवार, तर सोमवारला आहे ना मी भगर खात नाही. मला कायमचे पण सोमवार असतात आणि मी भगर नाही खात सोमवारला, म्हणून मग मला भगरीचं काही खायचं नाही आता सकाळी, संध्याकाळी खाऊ शकते मी. त्याच्यामुळं आता मी आता हा राजगिऱ्याचा शिरा बनवला, म्हणजे बनवत आहे. म्हणलं चला रेसिपी शेअर करू तुमच्याबरोबर. तुमच्याकडं राजगिऱ्याचं पीठ घरी नसेल ना तर आपल्या जनरल स्टोअर्समध्ये, किराणा दुकानामध्ये कुठं पण हे पीठ मिळतं राजगिऱ्याचं. आणि अगदी ते म्हणजे थोडंसं जरी टाकलं ना अर्धी वाटी त्याच्या कमी तरी खूप फुलतो बरं का तो शिरा. आता मी सगळ्यांसाठी बनवते म्हणून एवढं वाटीभर घेतलं आहे पीठ. नक्की करून बघा, नक्की खाऊन बघा. तर हे बघा एवढं दूध आहे माझ्याकडं, म्हणजे पावशेर दूध आहे आणि त्याच्यामध्ये ना मी एक कपभर पाणी टाकते असं या शिऱ्याला टाकण्यासाठी. तुम्ही पाणी पण टाकलं तर चालतं, पण आहे माझ्याकडं दूध तर मी दूध टाकते. दुधानं म्हणजे पाण्यापेक्षा थोडासा अजून टेस्टी लागतो शिरा राजगिऱ्याचा. तर दूध मी गरम व्हायला ठेवलं आहे, थोडंसं गरम करून घेऊ. कसं आहे, गार वस्तू टाकण्यापेक्षा गरम टाकलेली छान छान. आणि हा राजगिरा म्हणजे एकदम छान भाजून आणि मग पीठ बनवलेलं आहे म्हणून त्याला कलर आलेला आहे. तुमच्याकडं राजगिरा असेल तर तो असा भाजा नंतर दळा. काजू बदामचे काप करून घेते मी त्यावर. तर दूध गरम झालं आहे, आपण शिऱ्यामध्ये टाकून घेऊ, म्हणजे भाजलं आहे त्याच्यामध्ये टाकून घेऊ. आणि गॅस एकदम कमी करायचा बरं का, थोडं थोडं टाकायचं.
पावशेर दूध आणि एक कपभर पाणी आणि पटपट असं हलवून घ्यायचं, म्हणजे त्याच्या गाठी नाही बनत. हे बघा, बिलकुल गाठी बनल्या नाही. आणि अर्धी वाटी साखर, एक वाटी पिठाला अर्धी वाटी साखर, मस्त असं परतून घ्यायचा. आता थोडासा आहे ना त्याला म्हणजे पातळ होईल तो, साखरेचं पाणी सुटतं ना, आणि खूप टेस्टी लागतो राजगिऱ्याचा शिरा. आणि असा आपण राजगिरा खात पण नाही ना, तर बघा असं उपवासामध्येच नाही पण असं पण राजगिरा खाल्ला पाहिजे आपण, भगर खाल्ली पाहिजे, सर्वच खाल्लं पाहिजे पण काय. आणि राजगिरा म्हणजे खूप पौष्टिक आहे, त्याच्यामध्ये व्हिटॅमिन पण आहे, शरीरासाठी आपल्या खूप चांगला आहे राजगिरा, म्हणजे चांगलं आहे राजगिरा खाणं. तर मी काजू आणि बदामाचे काप करून टाकले, याच्यामध्ये टाकले काजू बदाम. गॅस कमी ठेवायचा. तर झाला आहे शिरा, झाला आहे. तर या सर्वांनी खायला. आणि राजगिऱ्याची शिऱ्याची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा. नवीन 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 रेसिपीनं मी तुम्हाला तुमच्यासोबत म्हणजे तुम्हाला भेटायला येत जाईल चॅनलवरती. तर आता मी देवाला दाखवते पहिल्यांदा. एक मिनटं. आणि आता याच्यावरती काजू बदामाचे काप टाकून घेते थोडेसे. तर मी आता नैवेद्य दाखवत आहे देवीला घरातल्या देवाऱ्यामध्ये राजगिऱ्याचा शिरा, कृष्ण अर्पण. तर हे बघा मंदिर आहे आमचं हे, दिवा पण चालू आहे मस्त.
आणि हे बघा राजगिऱ्याचा शिरा. आणि आज मस्त माझ्या पोरीनं मला दिदीनं बरं का आज ही बटाट्याची चटणीची रेसिपी तिनं केली बरं का. तर माझ्यासाठी आज तिनं ही बटाट्याची चटणी केली उपवासाची, कारण मी साबुदाणा खाणार म्हणजे खिचडी नाही खाणार आहे आणि भगर मला चालत नाही आज, त्याच्यामुळं. तर मस्त या बटाट्याची चटणी आणि भगरीचा शिरा खायला मस्त असे याच्या बटाट्याच्या चटणीवर भाजलेले शेंगदाणे टाकायचे. याच्यात तर खरं तळायला पाहिजे होती तिनं, पण तिच्या लक्षात नाही राहिलं ना, मग वरतून घ्यायचे असे शेंगदाणे, खूप छान लागतं बरं का शेंगदाणे असे वरती. मस्त भगरीचा शिरा, सॉरी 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 मस्त राजगिऱ्याचा शिरा आणि बटाट्याची चटणी.
राजगिरा.
तर राजगिऱ्याच्या शिऱ्याची म्हणजे ही रेसिपी बनवलेली मी, तर चटणी पण आहे त्याच्याबरोबर केलेली, पण रेसिपी शिऱ्याची दाखवलेली आहे. तर नक्की बघा आणि खाऊन बघा, खूप छान लागतो हा शिरा. तर मी तुम्हाला खाऊन दाखवते. खूप भारी झाला आहे. दीदीने चटणी केली माझ्यासाठी, ते पण खाऊन बघते. चटणी पण छान झाली आहे, दोन्ही पण मस्त झाले, एक नंबर. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Bye bye.